पिलीव येथे माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत मंजूर झालेल्या साठेनगर ते जरगवस्ती रस्त्याच्या दहा लाख रुपये निधीच्या कामाचा व होलार समाज करडेवस्ती येथील नियोजित समाज मंदिराच्या बांधकामाच्या कामाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभ हस्ते उत्साहात संपन्न झाला. या रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांची दळणवळणाची सोय अधिक सुलभ होणार असून स्थानिक विकासाला निश्चितच गती मिळेल. यावेळी पिलीव नागरी आघाडीचे अध्यक्ष आरिफ खान पठाण, माजी सरपंच संग्राम पाटील, अमोल मदने, तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष कल्याण बापू जावळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष कुमारसिंग भैस, उद्योजक उमेश सरवदे, राजेंद्र काकडे, गोविंद भैस, राजेंद्र जामदार, किसन सातपुते, गोरख जरग, मारुती पाटील, संतोष पडळकर, वैभव वगरे, दादासाहेब वगरे, शंकर शेंडगे, दशरथ काळे, हरिभाऊ लोखंडे, महादेव करडे, दादा करडे, ओमकार करडे तसेच अभिजित गोरवे आदी मान्यवर उपस्थित होते.